नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आघार बुद्रुक येथे भव्य विसर्जन मिरवणूक सोहळा व महाप्रसाद भक्तिमय वातावरणात संपन्न. मालेगाव प्रतिनिधी समीर राजाराम पाटील, नंदेश्वर. महाकाल आखाडा सुजन सनातन सेवा संस्थान राष्ट्रीय अध्यक्ष योगी महाकालनाथ श्री महाकाल मंदिर आघार बुद्रुक येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य विसर्जन मिरवणूक सोहळा व महाप्रसादाचा सोळावा वर्षाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि श्रद्धा आणि भक्तिभावाने संपन्न झाला. सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दुपारी चार वाजता विसर्जन मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, देवीच्या जयघोषात आणि भगव्या झेंड्यांच्या फडक्यात पार पडली. संपूर्ण आघार परिसर भक्तिमय झाला होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री श्री महामंडलेश्वर एक हजार आठ स्वामी शिवर नंदगिरी महाराज शिवतरकडी भोगगाव यांनी उपस्थित राहून आशीर्वाद दिला आणि भाविकांना धर्म, सदाचार व समाजातील एकतेचा संदेश दिला. या सोळाव्या वर्षाच्या भव्य सोहळ्याला जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय सचिव वाल्मिक जाधव महाराज, देवळा तालुका अध्यक्ष समीर राजाराम पाटील, नाशिक जिल्हा ग्रामीण सचिव नाना हिरे, उत्तर महाराष्ट्र सल्लागार नंदू आबा सूर्यवंशी तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे सोहळ्याची शोभा अधिकच वाढली. कार्यक्रमाचे आयोजक नंदेश्वर महाकाल आखाडा सुजन सनातन सेवा संस्था राष्ट्रीय अध्यक्ष योगी महाकालनाथ, आघार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी सर्व भाविक, ग्रामस्थ व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. याप्रसंगी अनेक भक्तांनी योगी महाकाल नाथबुवा यांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त करून त्यांचं कौतुक केलं. तसेच गावचे सरपंच आणि पोलीस पाटील यांनीही बुवांच्या समाजसेवेचे आणि धार्मिक कार्याचे कौतुक करत मनोगत व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत भक्तिमय, शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. आघार बुद्रुक गाव भक्ती, एकता आणि आनंदाने न्हाऊन निघाले.
हे काही दहा दिवसाची जो नवरात्र उत्सव होता का बा, जेवढे आमचे काही भक्त गुरुबंधू आलेले आहेत का बा, दहा दिवसाचा नवरात्र उत्सवामुळे सगळ्यांना एक आनंद मिळालेला आहे का बा, आपण धार्मिक कार्यक्रम आपण हा नवरात्र उत्सव आपण सगळ्यांनी कार्यक्रम पार करावा असं. तर आजचा जो कालचा दिवस होता तो योग्य नव्हता आम्हाला. तर जो आजचा दिवस आहे, जो महाकालीची जी मिरवणूक आहे, सगळं भक्त मंडळी मिळून सण गुरुबंधू माझे सगळे लाडके बंधू सगळे सहकार्य करून ही मिरवणूक आम्ही काढणार आहेत. तर त्याच्यानंतर काही दोन शब्द मी बोललो, त्याच्यानंतर आमचे गुरु बंधू काहीतरी बोलतील, तेवढं तुम्ही ऐका. हे महाकाल आखाड्यावरून आम्ही बोलत आहे. बोला.
जय श्री महाकाल, ओम नमो आदेश. सगळ्या भक्त परिवाराला माझ्याकडनं नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबे आणि महाकालीची दरवर्षाप्रमाणे आम्ही मिरवणूक काढतो आणि आमचे गुरुवर्य योगी महाकालनाथजी यांनी सगळ्यांवर आमच्या प्रेम सगळ्यांवर आहे आणि आमचे गुरु जे आहेत ते जगसेवा आणि काही गोष्टींमध्ये कोणाला काही तकलीफ जरी राहिली तर ते ते सहकार्य करतात. हे बोलतो आणि माझे शब्द संपवतो. जय श्री महाकाल, ओम नमो आदेश.
श्री महाकाल. नंदेश्वर महाआखाडा महाकाल आखाडा आघार बुद्रुक इथून श्री योगी महाकालनाथ यांच्या मार्फत सर्व नाथ भक्तांना भंडारा व सर्व गाव गावांना तर्फे भंडारा ठेवण्यात आलेला आहे. सर्व नाथ भक्तांनी व सर्व परिवारांना हीच विनंती की सहकार्य करत राहावे. सर्व काही बाबांच्या चरणी सर्वांनी सहकार्य करत राहावे. ओम श्री महाकाल, जय श्री महाकाल.
आज आपल्या आगार गावामध्ये जो हा उत्सव केला जातो, या संदर्भात महाकाल जे बाबा आहेत, तर आपण या संदर्भात उत्सव हा कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि बाबांच्या आशीर्वादाने किंवा आपल्या सर्व गावाच्या आशीर्वादाने नेमकं आपण काय सांगाल?
की बाबांच्या आशीर्वादाने ते आहेत, पण गावाचा सुद्धा आशीर्वाद आहे बाबांमागे, त्याच्यामुळे हा उत्सव मोठा होतो. त्याच्यामुळे सर्व काही मंडळी जे आहेत ते ते बाबांचं तर फार प्रेम आहे लोकांवर, पण गावावर पण सुद्धा प्रेम आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.